मित्रांनो, दहावीचा तुमचा पहिला पेपर असणार आहे शुक्रवारी फ्रायडे म्हणजेच एक मार्चला आणि तो पेपर तुमचा असणार आहे मराठीचा, वेळ असणार आहे अकरा ते दोन. त्यानंतरचा मित्रांनो जो पुढचा पेपर आहे तो तुमचा असणार आहे सात तारखेला. मित्रांनो, सात तारखेला तुमचा इंग्लिशचा पेपर असणार आहे, वेळ असणार आहे अकरा ते दोन, वार आहे गुरुवार. त्यानंतरचा पुढचा पेपर मित्रांनो तुमचा असणार आहे शनिवारी, शनिवारी म्हणजेच नऊ तारखेला, नऊ मार्चला, वेळ असणार आहे अकरा ते दोन आणि तुमचा पेपर असणार आहे हिंदीचा. त्यानंतर मित्रांनो तुमचा पुढचा पेपर हा गणित भाग एकचा तेरा तारखेला, वेळ असणार आहे अकरा ते एक. त्यानंतर तुमचा असणार आहे पंधरा तारखेला पेपर तुमचा असणार आहे गणित भाग दोन म्हणजेच भूमिती, वेळ असणार आहे अकरा ते एक. त्यानंतर तुमचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकचा पेपर अठरा तारखेला, वेळ असणार आहे अकरा ते एक. त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन वीस मार्च, वेळ असणार आहे अकरा ते एक. त्यानंतरचा पेपर मित्रांनो सामाजिक शास्त्रे पेपर एक बावीस तारखेला असणार आहे, वेळ असणार आहे अकरा ते एक. आणि शेवटचा पेपर सामाजिक शास्त्र पेपर दोन, वार असणार आहे मंगळवार सव्वीस तारखेला आणि वेळ असणार आहे अकरा ते एक.